Hello friends, welcome to my new vlog. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, तर मी म्हटलं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी शिलाई दाखवणार आहे. तर मी थोडीशी शिलाई पण दाखवते आणि थोडं शिलाईसाठी आलेलं साहित्य पण दाखवते. तर आता एका मैत्रिणीचं काय झालंय, तिच्या आता डिलिव्हरीची तारीख आहे 2-3 दिवसावरती आणि तिची आई तिच्या डिलिव्हरीसाठी आलेली आहे इकडे बाळाला घेण्यासाठी म्हणून ना. तर आता बघा काय झालं माहिती काय, ती आई आहे उत्तराखंडची, म्हणजे ती मैत्रीण उत्तराखंडची आहे आणि येताना मग ती एकदम हेवी साड्या घेऊन आली आणि सिंपल साडी एक पण नाही आहे त्याच्याकडे. मग त्याच्यानंतर आता बाळाला वगैरे घ्यायचं म्हटल्यानंतर थोड्याशा मऊ अशा साड्या पाहिजेत ना. मग मैत्रिणीने जाऊन ना त्या आईसाठी ह्या 3 साड्या आणल्या. मी म्हणत होते की आता आम्हाला फिरायला जायचं आहे, आम्ही बाहेर जाणार आहे ना फिरायला, तर मी शिवू शकत नाही. पण ती मैत्रीण काही केल्याने ऐकायला तयार नाही. 2 वर्ष झाली माझ्याकडे ब्लाऊज वगैरे शिवते ना. तर मग ती म्हणाली मला काही सांगायचं नाही आणि तू मला शिवून द्यायचंच, जबरदस्तीने टाकून गेली माझ्याकडे. मग आता काय करणार, नाही पण म्हणू शकत नाही ना. तर म्हणून बघा मी सकाळपासून याच कामामध्ये, कारण माझ्याकडे आता 2-3 दिवस राहिलेत ना, मला पण थोडी तयारी वगैरे करायची आहे. तर आता बघा कशा साड्या आणल्या त्या मैत्रिणीने आईसाठी, मी हे तुम्हाला दाखवते. तर ही साडी 750 रुपयाची, एकदम भारी आहे आणि मऊसूत एकदम कापड आहे. बघा किती छान आहे बघा. याच्यावरती जे डिझाईन आहे ना, ही काय म्हणजे लहान बाळाला वगैरे ना रुतू शकत नाही. तर एकदम अशी बघा, बघू शकता इथे, बघू शकता कशी आहे. तर म्हणजे त्रास होईल अशी काही डिझाईन वगैरे नाहीये. तर ही एक साडी झाली. तर आता बघा हिला मी फॉल वगैरे लावून घेतलेला आहे, फॉल वगैरे सगळं लावून इथे झालेलं आहे. तर ही एक साडी झाली, साईडला इकडे ठेवते. आणि त्याच्यानंतर ही एक साडी बघा, हिला पण किती बारीक डिझाईन आहे बघा, याच्यावरती मस्त अशी डिझाईन केलेली आहे आणि हे कापड पण एकदम मऊ आहे. तर आता याला सुद्धा मी फॉल वगैरे लावून ठेवलेला आहे, फॉल वगैरे लावून घेतले. आता फक्त ब्लाऊज शिवायचं काम बाकी आहे. तर आता हिला पण साईडला ठेवते. आणि एक मिनिट, आणि एक साडी आणि एक ही साडी बघा, ही साडी ही पण भारी आहे. तर ह्या सगळ्या साड्या ना 550 ते 700 पर्यंतच्या रेंजमधले आहेत. तर बघू शकता किती मस्त आहे.
कापड खूप भारी आहे या साड्यांचं. तर हिला सुद्धा मी फॉल वगैरे लावलेला आहे. ठीक आहे, इथे बघा फॉल वगैरे आता लावून घेतला आणि हिला सुद्धा मग मी आता साईडला ठेवलं. पण तिची मैत्रिणीची जी आई आहे ना ती हे बघा, हे ह्या साडीमधलं ब्लाऊज, गुलाबी साडीमधलं हे, आणि तो पोपटी कलर साडी आहे ना त्यातलं हे. तर तिच्या आईना हे ब्लाऊज शिवत नाही, म्हणजे साड्यांवरचे ब्लाऊज घालत नाही, म्हणून मग आता त्या मैत्रिणीने माझ्या हे ब्लाऊज पीस आणलेले आहेत कॉटनचे. हे एकावरती, हे एकाला आणि हे एकासाठी. मग आता हे शिवायचे आहेत आणि लगेचच तिनं पेटीकोट सुद्धा त्याच्यावरती मॅचिंग आणलेले आहेत, परकर म्हणतो त्या. तर आता हे सगळं माझं हे साड्यांचं आणि पेटीकोटचं काम झालेलं आहे. आता फक्त राहिले ब्लाऊजचं काम आणि मला हे द्यायचं आहे उद्या. काल मैत्रिणीने दिले त्या, उद्या मला तिला पोच करायचं आहे. तर आता वाजलेले आहे 10. मग म्हटलं आज व्हिडिओ बनवला नाही मी, कारण ह्याच्याच नादामध्ये वगैरे होते ना. साड्या फॉल केल्या, हे पेटीकोटला सगळीकडे शिलाई वगैरे मारल्या, तिने जबरदस्तीने ठेवले, पण मला नाही म्हणताच आलं नाही. आता काय सांगणार असं, म्हणजे मी म्हणू शकत नाही ना की एकदम तोंडावर की बाहेर जाऊन टाक वगैरे, मग तुटल्यासारखं होते ना, परत मग येईल का कोणी. त्याच्यापेक्षा मग तिला म्हटलं जसं जमेल तसं करते, तर मग ठीक आहे म्हटली. मग आता 1 तारखे हे देऊन हे देते तिला मी आता साड्या पेटीकोट आणि हे ब्लाऊज आहेत ना 31 तारखेपर्यंत तिला मी देईन. तर आता मला ही जी ब्लाऊज आहेत ना एकदम साधे आहेत, तर हे ब्लाऊज तिने दिले मापासाठी, दाखवते तुम्हाला. हे ब्लाऊज शिवायला काय मला वेळ वगैरे लागणार नाही. ह्याचा गळा बघा फुल आहे आणि हे पुढे सुद्धा ना पुढचा गळा वगैरे कमीच आहे आणि 4 टक्सवाला आहे, त्यामुळे मला शिवायला काही त्रास होणार नाही, याला पटकनच होईल. त्यामुळे मी आता ही सगळी ब्लाऊज मी कट करून ठेवते, म्हणजे पटकन मला शिवता येतील ना. तर आता त्यात आणि उद्या आली मुलांना सुट्टी, कुठलं काय काहीच नाही. आणि मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं की मला ह्याचा ड्रेस शिवायचा, मला वेळच भेटला नाही, नाहीतर मला आज निवांत वेळ होता, हे नसतं तर मी याची कुर्ती शिवली असते आणि तुम्हाला ह्याचा व्हिडिओ दिला असता. मला नायरा पॅटर्नमध्ये ही कुर्ती शिवायची आहे, कारण हे कापड ना 2.5 मीटर आहे आणि 2.5 मीटरमध्ये ती कुर्ती आरामात होते. त्यामुळे म्हटलं फक्त अशी सिंपल कुर्ती शिवण्यापेक्षा नायरामध्ये शिवू, सिंपल शिवली तर मग थोडंसं कापड उरते. तर आता मी ह्याचं ना ब्लाऊजचं कटिंग करून घेते. तर आता इथे बघा मी मगाशी थोडंसं कापलं, हे बघा बाहीसाठी हे कापून घेतला भाग आणि याच्यासाठी ना सॉरी हे बघा याच्यासाठी मग पुढचा आणि मागचा भाग याच्यामध्ये मी काढणार आहे. तर आता इथे मी काढत होते पुढचा भाग, तर आता पुढचा भाग कसा काढते बघा मी, पुढचा भाग कसा काढते बघा. इथं ना छाती आहे 10, 40 झाली ना, तर आता 10 इंच घेतलं आणि त्याच्यात शिलाई मार्जिन 1-1.5 इंच, म्हणून मग मला इथे घ्यायचं आहे किती बघू शकते मी 12 इंच घेतलेलं आहे, पण थोडंसं कट करून टाकेन, 11.5 वरती घेईन मी, है ना, 12 काय लागत नाही. कमर आहे 8.5, हे बघ कमर 8.5 आहे, पण मी शिलाई मार्जिन सकट असं 2 इंच घेते किंवा 1.5 इंच शिलाई मार्जिन. आणि पुढचा गळा इथे आहे 6.5, म्हणजे 6 इंच तयार आहे. तर वरती आपल्याला शिलाई मार्जिनला जाणार ना, म्हणून 6.5 घेते इथं. पुढचा गळा गोलच आहे. तर आता 4 टक्स वाला आहे, तर टक्स मारत असताना बघा याचा आणि याचा सेंटर काढायचा असतो, या दोन्हीचा सेंटर काढायचा. तर हे फिटिंग्स वगैरे माप आहे ना, तर ते धरूनच काढते मी. 10.5 आहे ना, 10.5 म्हणजे आता इथं आपल्याला 5.5 वरती तरी टक्स मारावा लागेल, किंवा इथून वरती 2.5 इंच, इथून 3 इंच, इथून 2 इंच, हे इथून इकडे 5 इंच. तर अशा प्रकारे हे 4 टक्स वालं ब्लाऊज असते. तर आता मी याला कटिंग करून घेते आणि तुम्हाला दाखवते.